घरी येऊन जर थांबला आणि चार चपात्या जास्त करायची वेळ जर येत असेल तर कवा जाते की कवा जाते की कवा जाते की ही गोष्ट येते. पण आज एक हजार दिवस म्हणजे जवळपास तीन वर्षाच्या कालावधी हा आहे. ऊन, वारा, पाऊस, थंडी कुठल्याच गोष्टीची पर्वा न करता भाऊचा डबा जे गरजवंतापर्यंत पोहोचायचं काम एक हजार दिवस पूर्ण करते, ही साधी गोष्ट नाही. आणि याच्या पाठीमाग पुरुषोत्तम आहे असं नाही, याच्या पाठीमाग जी टीम आहे जे दिवस रात्र काम करते, तिथं सगळी व्यवस्था करते. आता आमच्या मावशी असतील स्वयंपाक करणाऱ्या, बालाजी पोरडवाड असेल, आमचे जितूभाऊ असतील, बाळू सोळंके असेल, अलिमबाई असतील, आकाश कदम असेल, ही सगळी जी टीम आहे ही टीम दिवस रात्र त्या ठिकाणी झटते. त्यावेळेस हा भाऊचा डबा तयार होतो आणि त्या ठिकाणी पोहोचतो. खऱ्या अर्थानं पाहिलं तर ही परंपरा ज्यावेळेस सुरुवात करायची होती त्यावेळेस असं लक्षात आलं की कोरोनाच्या काळामध्ये अं, सगळे हॉटेल बंद, घर दरवाजे बंद, सोयरा सोयरा तर सोडून द्या, सगळे सोयरे सोडून द्या, पण घरचे रक्ताचे नाते सुद्धा त्या दवाखान्यात जायला तयार नाहीत, अशी बिकट परिस्थिती. आणि जे काही पालक असतील किंवा जे काही बाहेर थांबलेले किंवा पेशंट असेल त्यांना डब्बा कुठून जाणार, जेवण कुठून जाणार. एक संकल्पना आली. आमचे मित्र रवी घात, आम्ही फोनवर बोलत होतो कोरोनामध्ये, त्यांनी म्हणले बाबा पुरुषोत्तम तुझ्याकडे यंत्रणा आहे, तू हे जर पुण्याचं काम केलं तर खूप चांगलं होईल. आणि मी म्हणलं करेल, पैशाची अडचण नाही, कुठल्या गोष्टीची अडचण नाही, पण डब्बा करायचा कसा, बांधायचा कसा, न्यायचा कसा आणि घरात यायचं कसं, दहा दहा फुटावर थांबायचं आहे. तर त्या काळामध्ये माझ्या सर्व सहकार्यांनी दहा दहा फुटावर बसून त्या ठिकाणी डब्बा बांधला. मला आठवतं की माझ्या प्रत्येक जडणघडणीमध्ये श्री शिवाजी मोफत एज्युकेशन सोसायटीचा खूप मोठा वाटा आहे. याच्यामध्ये श्री शिवाजी मोफत एज्युकेशन सोसायटीचा वाटा आहे. ज्यावेळेस मी आवाहन केलं की बाबा खूप आम्ही दहा जण रोज करतोय, तर तुम्हाला सांगतो प्रत्येक ठिकाणाहून प्रत्येक शाखेतून दहा दहा पंधरा पंधरा दिवस त्यांनी एक एक दोन दोन दिवस घेऊन एक दहा दहा फुटावर बसून त्या ठिकाणी डबा मांडायचं काम केलं. तुम्ही जर त्या, त्या काळात व्हिडिओ करायचं लक्षात आलं नाही, जर व्हिडिओ केला असतं तर लक्षात आलं असतं किती भीषण परिस्थिती होती. प्रत्येक जण मास्क घालून होता, प्रत्येक जण हँड ग्लोव्ह घालून होता आणि प्रत्येक जण दहा दहा फुटावर बसलेला. आता दहा फुटावर बसल्यावर कसं करावं, एक जण डब्याचं चपाती टाकायचं, निघून जायचं, पुढचं भात यायचं, भात वाला टाकायचं, भाजी टाकायची, एक जण वरचा कव्हर लावायचं, पॅक करायचं आणि एका ठिकाणी डब्यावर ठेवायचं. आणि ज्यावेळेस कोरोना होता त्यावेळेस त्या हॉस्पिटलच्या दरवाजाला जायचं, ही साधी गोष्ट नाही. आणि विशेष म्हणजे आपण रुग्णांच्या बाबतीत नाही तर त्या ठिकाणी त्या डॉक्टर्स नर्सच्या बाबतीतही केलं.
नंतर खूप जणांनी म्हणले बा कोरोना संपला आणि आपण हे बंद करावं. मी म्हणलो बा बंद करावं ही गोष्ट ठीक आहे, पण माझ्या आजीनं सुरू केलेली परंपरा आहे, घरची भाकर खाऊन लेकरं शिकले पाहिजे म्हणून माझ्या मुक्ता माईनं सुरुवात केलेलं काम जर माझ्या हातून जर शेवटाला येत असेल तर जोपर्यंत पुरुषोत्तमचा श्वास आहे तोपर्यंत भाऊचा डबा बंद पडणार नाही, हे त्या दिवशी सांगितलं आणि ते आज आणि ते चालू राहणार आहे. आणि खरं सांगतो तुम्हाला, याचं वेगळंच समाधान आहे. आणि मी विशेष आभार मानतो की ह्याच्यात माझा खूप लागतो. तुम्हाला सांगतो, सीसीटीव्ही कॅमेरा मी पत्रकार बांधवाला शंभर टक्के देईन आणि तुम्ही ते घ्या. कोरोनाच्या काळामध्ये अक्षरशः त्या ठिकाणी दोन पोते आले, बालू पडवार सबूत आहे त्या गोष्टीचा, तुम्हाला व्हिडिओ बघितल्यावर लक्षात येईल. दोघ जण आले, तीन चार जण आले, ऑटो मधात आणला. आधी इंग्लिश स्कूलला गेट नव्हतं आमच्या सुरुवातीला, मधात आले, वाघमारे सरला माहित आहे, पायऱ्यावर दोन पोते ठेवले, पायरीच्या पाया पडले आणि निघून गेले. सकाळी जितू भाऊचा ते फोन आला, भाऊ असं असं दोन पोते आले पायऱ्यावर आहेत, त्याच्यात तांदूळ गहू वगैरे सगळं आहे आणि आणि रात्रीतून आले ते. मी म्हणलो बा हात लावू नका त्याला, काही करू नका आणि काही करायचं नाही. मग काय करायचं? मग मी आलो, त्यांना सांगितलं की ते चेक करा. म्हणजे भीती वाटत होती बा रात्रीतून आपण चांगलं कोण काय करून आणले कुठून आले काय माहित नव्हतं. पायापर्यंत गेले, सीसीटीव्ही कॅमेरा बघितला आणि नंतर मग ते शहानिशा केली. तर त्यावेळेस तर कोरोनाचा काळ होता, बऱ्यापैकी बंद झाला होता, पण मास्क लावून त्या ठिकाणी येऊन भाऊच्या डब्याला असं अदृश्य कुठलंही नाव न घेता कुठलंही काही न सांगता भाऊच्या डब्याला त्या ठिकाणी मदत करण्याचं काम त्या लोकांनी केलं. म्हणून आज भाऊचा डब्बा या ठिकाणी अविरतपणे चालू आहे. ही भूमिका आहे. म्हणजे कोण परस्पर येऊन टाकते रात्रीतून हे सुद्धा आपल्याला कळत नाही. हे, हे काम करणाऱ्या माणसाला अडचणी येतात, त्रास होतो, पण काम रुकत नाही. आणि त्याच्यावर पाठीमागे खूप मोठे आशीर्वादाचे हात राहतात, ते बरोबर ते आशीर्वाद सगळ्या गोष्टी करत जातात. आता माझी एक तुम्हाला सांगतो, मागे लेकरांचं जे आपण डोळ्याचं तपासणी सुरू केली होती, आपल्याला कदाचित आठवत असेल, आपल्या शाळेत आलं होतं ना, तर तुम्हाला सांगतो लेकरं वाचताना त्यांना दिसतच नव्हतं. ते कुठे आई वडिलाला सांगणार? आई वडील काय म्हणणार, दिसना गेले, हा टीव्ही बघायला असली मोबाईल बघू नको, टीव्ही बघू नको, ते बघणारच नाही लेकराला की बुवा त्याला दिसना गेले तर बुवा ते लांबून धराले का जवळून दिसायला, कारण आपण एवढ्या व्यापात आलो राहिलो की ते लेकराकडे लक्ष, माझ्या माझं माझ्यावर घेऊन सांगतो, मी जरी घरी गेलो माझ्या हातात मोबाईल राहते तर मी टीव्हीकडे लक्ष देतो, तर लेकराकडे कसे लक्ष, लेकराला काय आपण बोलून दोष, आपण दोष देऊन काय उपयोग होणार आहे? पण लेकराला सुद्धा दिसना गेलं.
असे कित्येक प्रत्येक शाळेमध्ये पंचवीस टक्के विद्यार्थी निघाले की त्यांना दिसत नव्हतं, अंधुक दिसत होतं, त्याच्यामुळं त्यांनाही त्या ठिकाणी आलं. आणि एक बाबांच्या बाबतीमध्ये एक चळवळ उभा करावी अशी वाटलं, बाबाच्या पुण्याच्या निमित्तानं काहीतरी करावं ही भावना होती. कारण माझी खूप प्रामाणिक इच्छा होती की बाबांचा कार्यक्रम जगातला म्हणजे देशातला सगळ्यात मोठा कार्यक्रम झाला पाहिजे. पण ती एक इच्छा मनात राहून गेली, ते घर करून गेले की बाबा आपण करू, म्हणजे आपल्या निसर्गानं साथ दिली नाही, पण ते शल्य कुठं ना कुठं आयुष्यभर म्हणजे कंटिन्यू ते त्रास देतच, मग काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे, मग करावं काय करावं काय. आदरणीय आमचे बनसोडे साहेब आहेत, मंत्री महाराष्ट्र राज्याचे, उदगीरचे आपले, ते आमचे चांगले मित्र आहेत. त्यांनी म्हणे बाबा खूप दिवस झाला आलं नाही, जेवण ते करू. मग जेवण ते केलं आणि मग मी निघालो, चला म्हणे आपला कार्यक्रम आहे करू. मग एक स्वाध्यायाचा कार्यक्रम होता आणि त्याच्यानंतर उदयगिरी हॉस्पिटलचा कार्यक्रम त्या ठिकाणी होता. आणि त्याला अठरा वर्ष पूर्ण त्या हॉस्पिटलला झाली. आणि त्यानंतर ज्यावेळेस ते ऑपरेशन झालेले लोक समोर होते आणि त्यांनी ज्या पद्धतीने त्याचं प्रेझेंटेशन केलं की बाबा या पद्धतीने आम्ही ऑपरेशन करतो, हे पुण्याचं काम आहे, प्रत्येकाने केलं पाहिजे. दोन तीन ठिकाणचे त्यांनी सांगितलं की बाबा या या ठिकाणी आम्ही केलो, अशा अशा पद्धतीने आम्ही मदत करतो, तुमचे हातभार लावा आर्थिक आणि आपण करता येईल. मग त्यानंतर माझ्या लक्षात आलं की बाबाच्या कार्यक्रम जर करायचा असेल तर बाबाला मतदान करणारे, बाबासोबत सत्याग्रहात गेलेले, बाबासोबत मोर्चात गेलेले, बाबासोबत खांद्याला खांदा राहून राहणारे, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणारे, हे सगळे साठीच्या वरचे आहेत. आणि हे साठीच्या वरचे आहेत तर हे सगळे डोळ्याच्या ऑपरेशन मध्ये येतात. म्हणलं आपण एक काम करू, म्हणलं आपण कंधार लोहा तालुक्यात जेवढे लोक आहेत, पहिले भाजप सर्कल म्हणलं एकाला केलं एकाला केलं जमत नाही, म्हणलं कंधार लोहा तालुक्यामध्ये जेवढे काय वाडी तांडे आहेत त्या प्रत्येकामध्ये आपण ऑपरेशन करू. बाकीचे म्हणले बा एवढं शक्य होणार नाही, प्रचंड सगळी यंत्रणा लागते, सगळ्या गोष्टी लागतात, सगळ्या गोष्टीचं नाटक करता येतं, पैशाचं नाटक करता येत नाही. मी म्हणलो कुठल्याही गोष्टीचं नाटक करता येत असेल नसेल पण नियत साफ असल्यावर प्रत्येक गोष्टीवर मार्ग निघतो. आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आपण संकल्प तो घेतला आणि आज जवळपास पाच सर्कलमध्ये पूर्ण आपली नेत्र तपासणी झाली आणि तीन सर्कलमध्ये ऑपरेशनचा पहिला टप्पा पूर्ण झाला. जवळपास सातशे लोकांचं ऑपरेशन आपल्या माध्यमातून आपण फुकट करून दिलं. त्यांना गावातून घेऊन जाणं, तिथं नेणं, त्यांच्या राहायची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, दुसऱ्या दिवशी त्यांचं ऑपरेशन, ऑपरेशन केल्यानंतर तिथं राहणं, जेवण, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांना चष्मे वाटप करून एक तर त्या दिवशी मी जातो नाही तर मनीषा जाते, आणि हे सगळं करून मग त्यांना घरी आणून सोडायची जबाबदारी पूर्ण आपण स्वीकारली. कारण या मतदारसंघातल्या मायबाप जनता त्यांना आदरणीय भाई केशवराव धोंडगे साहेबांना डोक्यावर घेऊन नाचलं. आणि विशेष म्हणजे वाडी तांड्याच्या कुठल्याही लोकांना मी गावामध्ये बोलवलं नाही, परंपराच राहते. आता गोड गोडदचा तांडा आहे, मग गोडदचे तांड्याचे लोक गोडदला बोलवा, तिथं शिबिर घ्या. मी म्हणलं नाही, कारण ज्या वाडी तांड्याच्या लोकांनी बैलावर झुली टाकून धोंडग्याचा गाडा दिल्लीला झाला म्हणून तिथून झुली टाकून मतदान केंद्रावर लांब आले, तर पुरुषोत्तमचा मुलगा त्यांच्या गावाला त्यांच्या तांड्याला जाऊन तिथं शिबिर करू शकत नाही का? मी म्हणलो प्रत्येक वाडी तांडा चार घरं जरी राहिले तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या ठिकाणी शिबिर घ्या, पण माझ्या वाडी तांड्याच्या कुठल्याही लोकाला त्या गावामध्ये बोलू नका. आणि त्याच पद्धतीनं आपण ती भूमिका सुरू केली आणि त्याच्या माध्यमातून आज आज जवळपास या तालुक्यामध्ये आपण चार ते पाच हजार ऑपरेशन या येणाऱ्या चार महिन्यामध्ये पूर्ण होतील. प्रत्येकाच्या डोक्यामध्ये एक संकल्पना होती की बाबा हे कसं होईल, काय नाही, खोटं आहे काय, पंधरा ते वीस हजार रुपये एका ऑपरेशनला लागतात, कसं होते हे, काय नाही. पण खऱ्या अर्थानं Udayagiri Lions College, Udayagiri Lions Club hospital Udgir यांनी खूप मोठी मदत केली, त्यांचं खूप मोठं सहकार्य आहे, त्यांची टीम सगळे सगळ्या गोष्टीची मदत त्यांच्या माध्यमातून झाली. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण हे करत असताना याच्यामध्ये ही सुद्धा श्री शिवाजी मोफत एज्युकेशन सोसायटी सेवा हे करू शकलो नसतो. याच्यात फक्त नाव पुरुषोत्तम धोंडगेचं आहे, पण याच्यात मेहनत माझ्या सर्व शिक्षक बांधवांची श्री शिवाजी मोफत एज्युकेशन सोसायटी पेमीच्या डेटापासून उन्हात वाऱ्यात थंडीत हे बहादर झटले फिरले, सगळ्या लोकांना सांगितलं, गावगाव फिरले, तेव्हा हे सगळं यंत्रणा लाभली. सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री सहा दहा वाजेपर्यंत हे लोक झटले तेव्हा आहे. आणि उगा आम्ही हार घ्यायलो ती गोष्ट वेगळी आहे, पण हे श्रेय खऱ्या अर्थानं त्या सगळ्यांचं आहे की त्यांनी जी कमिटमेंट केलं, ज्या कमिटमेंटला त्यांनी पुरून, मी म्हणलं बाबा बाबांचं काम आहे, बाबांच्या कामासाठी आपल्याला करायचे, तर सगळ्यांनी होकार दिला आणि सगळ्यांनी त्या ठिकाणी सहकार्य केलं. सगळ्यासोबतही मनीषा आहे पूर्ण ज्या ज्या ठिकाणी शिबिर आहे त्या ठिकाणी जाणं, ऑपरेशन ठिकाणी मला जाणं होत नाही, ती जाणं, तिचंही मी या ठिकाणी अभिनंदन मानतो की तिने घरात बसण्यापेक्षा या सामाजिक कार्याला एक सामाजिक कर म्हणून मला साथ देत तिनं माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून <clears throat> बाहेर पडते, मला त्या गोष्टीचाही अभिमान आहे. म्हणून माझ्या सर्व सहकार्याचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि विशेष म्हणजे ही जी संकल्पना आहे भाऊच्या डब्याची, एक हजार आदरणीय दत्तात्रयजी एमेकर काही ना काही एक चिकित्सक वृत्ती त्यांच्या माध्यमातून निघते आणि त्यांची जी वट वाटर टीका जी आहे ती प्रत्येक वेळेस आपण पुस्तकात वाचलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये बाबाच्या कुठल्याही कार्यक्रम निश्चित आपण त्यांची ती पुस्तकी रूपी आपण करून या बाजाराचाही आपण सन्मान त्या ठिकाणी निश्चित त्या ठिकाणी करू पुस्तक रूपी, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि विशेष म्हणजे ज्यांनी माझा हे सत्कार केला, सन्मान केला, ते आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार यासाठी मानतो की सत्कार खूप मोठे होता. शरदजी चंद्र पवार साहेबांच्या हस्ते पहिला सामाजिक कार्याचा गौरव माझा झाला. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री साहेब यांच्या हस्ते माझा सत्कार झाला. पण सत्कार हे होत असतात, पण आपण जो सत्काराचा वर्षाव घरी येऊन केला आणि आज हा सत्कार जो केला, हा सत्कार सगळ्यापेक्षा मोठा आहे, कारण हा आपल्या परिवारातला सत्कार आहे, हा आपल्या माणसाचा सत्कार आहे. याच्यात आपुलकी आहे, सन्मान आहे, मान आहे, आपलेपणा आहे. या सत्कार मी आयुष्यभर कधी विसरणार नाही. या सत्कारामुळं, फुलाच्या हारामुळं मला अं, अं, काही खूप आनंद मिळाला असं नाही, त्या फुलाच्या प्रत्येक पाकळीमधून आपण आशीर्वाद रूपी मला जी साथ दिली ती साक्ष तो हार देतो. म्हणून पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. आपला अधिक वेळ घेणार नाही, पण एक गोष्ट सांगतो की तीनशे डबे ज्यावेळेस झाले होते त्यावेळेस या ठिकाणी बाबा होते आणि मी तिकडून आलो. आल्यानंतर माझा सत्कार केला आणि बाबा आले लाल गाडीमध्ये. इथंच गाडी वळून लावली होती. बाबाच्या हाताने त्याचे डब्याचा हार केला होता. तीनशे डबे डबे छोटे छोटे डब्याची, इथं ओरिजिनल डबा आहे, त्यावेळेस ते कागदाच्या डब्याचा हार केला होता छोटा. ते तीनशे हार के तीनशे डबे करून हार घातला होता. आणि त्यावेळेस बाबांनी खूप चांगलं त्या ठिकाणी सांगितलं होतं. त्याचा व्हिडिओ सुद्धा आहे की खऱ्या अर्थानं हा डब्बा माईचा डब्बा, हा डब्बा आपुलकीचा डब्बा, हा डब्बा आत्मीयतेचा डब्बा, हा डब्बा सर्वसामान्याचा डब्बा, हा भाऊ याला आधार द्यायचं काम हा दिला भाऊच्या डब्याने दिला. म्हणून भाऊच्या डब्याला मी लाख लाख सदिच्छा देतो. बाबा खरंच आज म्हणजे असा हे ऑपरेशनच्या बाबतीमध्ये बाबा राहायला पाहिजे, एवढा आनंद झाला असता बाबाला, एवढा की येता जाता इतके मुख्य घेते मजा बापू मजा वा मजा. आता शल्य एवढंच आहे की असं ते म्हणणारं कोणी राहिलं नाही, पाठीवर थाप मारणारही कोणी राहिलं नाही, शाबासकी देणारही कोणी राहिलं नाही, रागात येणारही कोणी राहिलं नाही. त्याच्यामुळं ती गोष्ट आहे. म्हणून माझ्या लेकराला माझी विनंती आहे, आई वडिलांची सेवा करा. आई वडिलांसारखं मोठं दा देव कोणीच नाही जगाच्या पुढे. तुम्ही कोणत्या मंदिराला जा, मस्जिदीला जा, न जा, पण तुम्ही आई वडिलांची सेवा करा, तुमच्या आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. म्हणून सर्वात महत्वाचं काम आहे की तुम्ही आई वडिलांची सेवा केली पाहिजे, एवढं सांगतो. आणि पुन्हा एकदा केशवरावजी धोंडगे साहेब ज्या पद्धतीने अत्तर लावत होते, अत्तराने सुगंध तर होतच होता, पण त्यांच्या कीर्तीतून प्रत्येक ठिकाणी सुगंध होता. मी कुठेही जाऊ देत, आज सगळे बाबा जरी नाहीत असं वाटलं तर मी गावात जाऊ दे, खेड्यात जाऊ दे, शहरात जाऊ दे, सत्कार समारंभाला जाऊ दे, कुठल्या नेत्यापाशी जाऊ दे, प्रत्येक ठिकाणी माझ्या वाघाचा, माझ्या बाबाचा त्या ठिकाणी उल्लेख निघतो आणि केशवराव धोंडगे साहेबांचं कार्याची उल्लेख निघते आणि तीच उजळणी माझ्यासाठी खूप मोठी ऊर्जा त्या ठिकाणी मिळते. म्हणून पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो. मी आपला अधिक वेळ घेणार नाही, पण ज्या पद्धतीनं आपण हा सत्कार केला आणि एक प्रामाणिक भूमिका सांगतो, करून बघा, कुठलीही मदत ही खूप चांगली. ते मदत केल्यानंतर जे समाधान मिळते ते जगाच्या पाठीवर तुम्हाला कुठंच मिळणार नाही. गरजूला मदत करा. ज्याच्याकडे टन आहे त्याला खाऊ घालून उपयोग नाही, ज्याला खरंच गरज आहे, त्याला नीड आहे, ती गोष्ट त्याला पाहिजे, त्याला गरज आहे, ते त्याला मिळू शकत नाही, अशाला मदत करणं म्हणजे खऱ्या अर्थानं परमेश्वराची सेवा केल्यासारखं आहे. आणि ते निश्चित येणाऱ्या काळात माझे लेकरं हे करतील एवढी अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय क्रांती, जय महाराष्ट्र.
बरोबर आहे सर.